बुधवारी 17 जानेवारीला पहाटे 2 वाजून 18 मिनिटांनी डायल 112 वर मोबाईल नंबर 9049237369 वरून फोन करून आपण 2 दिवसांनी अयोध्येला जाणार आहोत, तेथेच आपल्याला कोणी अडवले तर आपल्याकडे असणाऱ्या 2 बंदुकांमधून गोळीबार करू असा खोटा कॉल करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी पकडले आहे. योगेश परदेशी असे या तरुणाचे नाव आहे. त्याने दारूच्या नशेत हा कॉल केल्याचे समोर आले असून पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. असा कॉल आल्याने आणि सदरची घटना गंभीर असल्याने संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे ड्युटीवरील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल पवार यांनी स्टाफसह कॉल करणाऱ्या व्यक्तीच्या पत्त्यावर जाऊन खात्री केली असता तो दारूच्या नशेत घरी सापडला. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने पोलिसांना त्रास व्हावा या उद्देशातून कॉल केल्याचे सांगितले. त्याच्याजवळ बंदूक वगैरे काही सापडले नाही. त्याने दारूच्या नशेत पोलीस प्रशासनाची दिशाभूल करून शासनाने उपलब्ध करून दिलेल्या सुविधेचा गैरवापर केला म्हणून योगेश परदेशी वय 45 राहणार जनतानगर संगमनेर याच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 182, 188, 177, मुंबई दारूबंदी कायदा कलम 85(1) प्रमाणे संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.